सगळे पर्याय संपले आणि शेवटचा पर्याय आईचा शिल्लक राहिलेला आहे. सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. बघा ना तुम्ही, लहान बाळ जर रडत असेल ना, सगळे पर्याय द्यावा त्याला, ती म्हणतं मला कुलीच नको, मला माझी आई पाहिजे. तसं ही सगळ्याची माता आहे, सगळ्यांच्या आधीची, म्हणून त्याला म्हणतात अनादि निर्गुण प्रगटली भवानी मोह महिषासुर मर्दनाला त्रिविध तापाची करावया जाडणे भक्ता लागोनी पावशी निर्वाणी आईचा जोगवा मागेन थप. हो, म्हणून आईला विनंती केली सत्वर. सत्वर म्हणजे लवकर, विलंब नको. विलंब लावून उपयोग काय, ह्याचा भरवसाच नाही ना. क्षणभंगुर नाही भरवसा, फारे सावध.
भरवसा
सावध तोडा माया आशा.
त्याच्यामुळं विलंब लावू नको. सत्वर या शब्दाचा अर्थ मला लवकर पाव विडाल. आणि मला जर तो आई पावत असेल आणि या पावण्यासाठी थोडं इकडे सर, बॉक्स पशी आवाज जर हे होतो सारखा इकडे सर, ते मोकळा ठेवा बॉक्स फक्त. हा हा जमलं. आणि एखादी व्यक्ती प्रसन्न होण्यासाठी त्या व्यक्तीला जे आवडतं ना ते करावं लागतं. रोडगा वाहीन तुला. रोडगा काय बरं, जुन्या माऊल्यांना माहित असेल रोडगा. रोडगा करण्याची रेसिपी सांगतो. त्याला हरभऱ्याचं पीठ लागतंय, त्यात परत गहू लागतंय, तूप लागतंय, दूध लागतंय आणि गुळ. ह्या पाच गोष्टी एकत्र करावं लागत्या तेव्हा पालवे महाराज रोडगा होत असतो. विडाल. मग ह्या पाच गोष्टीवर देवी प्रसन्न. इतकी देवी सोपी का? ए इंदापूर, गुळावर आणि तुपावर ही देवी प्रसन्न होईन का? रोडगा हे प्रतीक आहे. पाच गोष्टीपासून जसा तो रोडगा बनतो तसा हा देहरूपी रोडगा सुद्धा पाच गोष्टीपासून बनलेला आहे. त्याला म्हणायचं पंचमहाभूत. देह हा पाचाचा अनिला, तिथं पाच गोष्टी एकत्र करून तो खाण्याचा रोडगा बनतो. या पंचमहाभूताचा हा रोडगा आहे. रोडगा वाहीन. अशी तशी देवी पावत नाही, ही केदी पावते. तुका म्हणे प्राण, तुका म्हणे प्राण, तुका म्हणे प्राण, तुका म्हणे प्राण.
अहो गुळावर तुपावर नाही पावणारी देवी इतकी सोपी. ह्याला तुका म्हणे प्राणन करा देवाशी, हा ह्याला देह अर्पण करावं लागतंय तवा ही देवी प्रसन्न होते. तसं मी रोडगा वाहीन तुला या शब्दाचा अर्थ या पंचतत्वाचा देह तुला अर्पण करण, पण आई सत्वर पावगे मला. या देवीला विनंती केली. आणि देवी ही सामान्य नाही बरं का. अहो याच देवीमध्ये नाथ महाराजांना पांडुरंग दिसलाय, नाहीतरी तुळजाभवानी पांडुरंग परमात्मा वेगळे नाहीत. नाथ महाराज सांगतात, ओ देवीची गाणी म्हणायची तर ही अशी म्हणा, नाही तर आता जरीच्या चोळीला लावते सोन्याचं बटन, किती गामाचं भात माझ्या. तिला काय नटायची गरज आहे? तिने पदर घेतला की अहो ते लावण्य होते. जगातले सगळ्या दासीन ह्या तिच्या अष्टमहासिद्धी हात जोडून तिच्या पुढे उभा आहेत. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, देवी फार मोठं तत्व आहे हो. शंकराचार्यांनी 5 देवांची रचना केली, त्याच्यात एक देवीचं तत्व आहे. देव पंचायतनामध्ये सुद्धा देवीचा नंबर आहे. पण ही देवीवर गाणी रचणारी जी सध्या आल्यात ना, ह्यांनी सगळं विडंबन करून टाकले गाण्याचं. काही गाणी रचायची राव, त्याला तारतम्य नाही, अर्थ नाही, मी नाही. असं करू नका. देवीचं महत्व वाढावं, देवीचं विडंबन होण्याची सगळ्यांनी खबरदारी घेणं हे गरजेचं आहे. विडावलं.
तसं एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवणी कटिओ, हे आई विठाई सत्वर पावगे मला, तुला मी रोडगा व्हायना. आणि रोडगा बनवायला सुद्धा त्याला स्वयंपाक आला पाहिजे ना. ही रेसिपी काय कुणाचंही काम नाही. चांगला स्वयंपाक करायला सुद्धा तुम्हाला खरं सांगतो अन्नपूर्णा मातेची कृपा लागते. आज आमचा आता आमच्या जोळमामांच्या घरी जेवण झालं, त्यांच्या परिवाराने त्या ताईंनी इतका सुंदर स्वयंपाक आणि कमी वेळात फर्स्ट वारकरी जीव घातले माय बाबा. आणि एक नंबरचं मिष्टान्नाचं जेवण फार सुंदर झालं. मग नाही तर काय काय नाहीच मेळ लागतो स्वयंपाकाचा त्यांना शेवटपर्यंत. एकाच कुकरमध्ये भाताचे 3 प्रकार करतात, खाली जळकेवाडीमध्ये करपेवाडी, वर कोरडेवाडी, मग नेमका नरोटवाडीने कोणचा भात खावा बुवा, सगळा कर आपल्याला जळालाच म्हणल्यावर लय अवघड आहे ना. त्याच्यामुळं चांगला काय काय माता मला पाण्याला फोडणी देतात, पण अशी आमटी माणूस चुरून हाणतंय. काय काय जेम झाल्या पोतभर मसाला चव नाही, कशाला मिळत लागत नाही. नवीन मुलींचा तर स्वयंपाकाचा विषय पूर्णपणे संपल्यातच जमायचं, त्यांना स्वयंपाकच येत नाही, कारण आईचा लाड आणि लग्न झाल्या काही सासू नाही. हा तिकडे काय नाही, तिकडे सासू म्हणजे डायरेक्ट अवतारच. हा चंडिका कालिका देवीची जी उग्र रूप आहेत, शूद्र घंटिका या देव्या काय हा चामुंडा, ह्या अशा देवीचे जे उग्र रूप आहेत ना, ते उग्र रूप म्हणजे सासूचं रूप. तुम्हाला जर या उग्र रूपाच्या देव्या पाहिजे असत्या तर घरात भांडणं लागल्या तुम्ही बघा मग माता मामल्या कसं काय उग्र रूप असतंय त्यांचं. तसं ते सासू काय सुट्टी देते काय? एका पुरीचं झालं लग्न, स्वयंपाकाचा मेळच नव्हता तिला. सासू म्हणली सुनबाई करा पुरणपोळ्या. ही म्हणजे चपात्याच येत नाही, पोळ्या कशा करावं? नाही म्हणत जागेवर भांडणं सुरू होतं. सुनबाई हुशार, यूट्यूबला टाकलं पोळ्या कशा करायच्या, सगळी लिस्ट आली, निम्मा स्वयंपाक तयार झाला. आणि आमटीच्या टायमिंगला मोबाईल स्विच ऑफ झाला. तिला मेळच लागा नाही, मिरच्या किती टाकायच्या. पण म्हणले आमटी झणझणीत झाली पाहिजे. आवाज दे, इको कमी ठेवा बोलताना. म्हणले कमीत कमी माणसागणी 10 तरी मिरच्या पाहिजे. अरे मारी ती का काय माणसं, 8 माणसाला 80 मिरच्या वाटल्या, नुसती मिरच्याचीच आमटी. म्हातारी किचन खुलीत आली, भाजीचा कलर बघितला, त्यांनी कलर वरनाच क्वालिटी ओळखली. म्हातारी म्हणली मला भूकच नाही, मला नाही जेवायचं. म्हणले माझी शिवरात्र आहे, नवरात्रात मला हे जेवायचं. म्हणले तुमचं तुम्ही बघून घ्या. पण नवरा नुसता उड्या घालायचा, बायकोनं भाजी केली, बायकोनं म्हातारे म्हणले मरची नको खाऊ. यो मला माझ्या बायकोचं तुला कधी कौतुक वाटत आणि तू माझ्या बायकोवर जळती आईला. अरे आई कशाला जळण तुझ्या बायको, त्या शिमडीला काय कळाना ना वळाना. ती आईने किती उन्हाळा पावसाळा खाल्लं, तू तिच्या नकटीवर जळायला तर काय आई काय इडी का काय? उगा काहीतरी म्हणायचं, उगा बायको प्रेमानं आईला धुसफूस करायचं. म्हणला मी माझ्या बायकोने केलेली भाजी खाणार. आई म्हणली खाणार मग तू जाणार. पहिलाच घास खाला आणि त्याच्या कानातनं धुरण डोळ्यातून गळा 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 पाणी गळाला. त्याची बायको जवळ आली, म्हणली होय व भाजीत काही कमी जास्त तर नाही ना? ह्यो म्हणला नाही नाही, भाजी जगातच एक नंबर. डोळ्यात कसं काय पाणी ते मला आनंद अश्रुत आनंद आश्रम. मग देऊ का अजून थोडी? नको म्हणला, हेवचा आनंद बळच पचिवलाय मरण म्हणला. अरे काय स्वयंपाकन काय तर, ज्या पूर्ण स्वयंपाक येत नाही त्या पूर्ण एक वाक्य सांगतो. तुम्ही आजपासून घरी गेल्या गेल्या सासूबाईला आत्याबाई फित्याबाई तसलं म्हणायचं सोडून द्या, सरळ आई म्हणायचं. आई. आजपासून घरी गेल्या आई आई धरू का तुमचं पाय, तुम्ही माझ्या आत्याबाई नाही, तुम्ही माझ्या आई आहात. आई आई मला जन्म दिलेली आई फक्त 18 वर्षापर्यंत, तुम्ही माझी आई तुम्हाला कावळा शिवेपर्यंत. मग म्हातारी म्हणते बाई दुसऱ्याचं लेकरू आलं आणि मला आई म्हणतो तू कशाला स्वयंपाक करते, हो की बाजूला मी आहे ना. बसलीच म्हातारे चुली पुढं, सुनबाई टीव्ही पुढं, आणि तिकडं मालिका लागली तुझ्या आता जीवर रंगाला. अरे जाम झाले म्हातारे दुरानी. आणि मग म्हातारे इकडून म्हणली वीण दोघातली तुट्या ना नवीन आली ना आता मालिका, काय मालिका आणि काय तरा लयच वेड लावले म्हणे टीव्हीनं. एका गावात जेवाय गेलो आणि मालिका लागली, म्हातारे मला चपातीचा आणि ना म्हण ताट, मी म्हणलं माझा हात वाळला, ती म्हणे महाराज जाहिरात लागल्याशिवाय देणार ना. एवढं माणसाने येडे केले. अहो लय म्हातारे डेंजर असतात काय काय. हा एक म्हातारे दररोज एसटीत बसायची, कंडक्टरच्या शेजारीच बसायची आणि कंडक्टरला मुठ मुठ काजू बदाम खायला द्यायची. तिने 3 महिने त्यांनी फुकट काजू बदाम खाल्लं. म्हातारीकडून त्याचं 22 किलो वजन वाढलं. 3 महिन्याने तिने धाडस करून विचारलंच म्हाताऱ्याला, होय आजीबाई मला काजू बदाम का खायला देता? म्हातारे म्हणले बाबा माझं वय झाले 90 आणि माझ्या तोंडात एक बी दात नाही, पण मी दररोज काजू बदाम खाते, पण काजू बदाम नुसतं चगळून चगळून फेकून देणं बरं वाटत नाही, मग चगाळ्याला तुला देते. त्यांनी चालू इष्टून उडी टाकली, जाळ झाला मला नोकरीचा. त्यांनी गाडी थांबवली आणि चलत डेपोत गेला आणि राजीनामा लिहिला, आम्हाला भीक मागन पण म्हातारीचे संगत नको म्हण. असल्या म्हाताऱ्या घरात सांभाळायचं सोपं आहे का? घरात एक विचार असावा, सासूने सुनाला लेक माना, सुनेने सासूला आई माना. विनोदाचा भाग सोडा. घरात गेल्यानंतर गोकुळात आल्यासारखं वाटावं. समजून घेणारे माणसं असाय तो. माझ्या ब्राह्मण काकाला सुद्धा नेहमीच सांगणे, लग्न जमवताना मुलाची आणि मुलीची पत्रिका नाही जुळली तरी चालेल, पण सासूची आणि सुनाची पत्रिका जुळते का हे आधी बघा. ह्यांची कुंडली ह्यांचे ग्रह पहिले चेक करा. नवऱ्याचे ग्रह सगळे ठीकठाक आहेत, ह्यांच्या कुंडल्या मॅच होत नाहीत. त्याचं हलवत त्या आईकडे गेले काही सारखंच बोलत, बायकोकडे गेले बायको सारखंच बोलत. आईला म्हणतो तुझंच खरंय, बायकोला म्हणतो तुझंच खरंय, दोन संघ आले की म्हणतो बाहेरच बरं आहे. मरण का आईला बोलत बायकोला रागन, बायकोला बोला आईला रागन, मित्रांना फोन करत ती प्यायला पैसे मागत ते, म्हणजे चौकडूनच जाम झाले, त्याला काही सुधारणा नाही. त्या मुलांना 3 वाक्य सांगतो, आईची करा उपासना, पत्नीची करा जोपासना आणि व्यसनापासून दूर ठेवा तुमची वासना. आईला देव म्हणा, पत्नीचा सांभाळ करा आणि व्यसनापासून दूर राहा. आवाज द्यावं, सारखा बदल करू नका तुम्ही, एकदा लावून ठेवा ना. मॉनिटरला द्या, कडक करा जरा, गेन द्या थोडा. हॅलो, पुढूनच आवाज, हा राहू दे.